नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चोवीस सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जाफराबादी म्हैस बाजार दाखवतोय. आता हे मे मीना मार्केट आहे मित्रांनो. या मार्केटला मीना मार्केट नावाने ओळखलं जातं. नवा मार्केट आणि मंडपा मंडपाचा बाजार या तीन चार असं नावाने ओळखलं जातं मित्रांनो. तर नेहमी तुम्हाला इथं पाच ते सहा हजार म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. मंगळवारच्या दिवशी सोमवारपासून म्हशी इथं यायला सुरुवात होऊन जाते. तर बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे. नेहमी तुम्हाला पाच ते सहा हजार या बाजारामध्ये म्हशी पाहायला भेटतील. हा एक बाजार आहे मित्रांनो. पुढे गेल्यावर थोडा पाचशे मीटर अंतरावरती जुना मार्केट आहे मित्रांनो. दोन असे दोन तीन असे टप्प्या टप्प्यामध्ये बाजार भरेला असतो. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुना पण दाखवणार आहे, मीना बाजार पण दाखवणार आहे. जास्त करून तुम्हाला फक्त बाजार आपण फिरून दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं तुम्हाला मित्रांनो कमीत कमी बाजारामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के जाफराबादी जातीच्याच म्हशी पाहायला भेटणार आहे. थोड्या पाच दहा टक्के दुसरे आलेले असतात मित्रांनो, म्हैसाणा आणि मुरा जातीच्या. आता म्हशी पहा मित्रांनो, एक नंबरच्या टॉप क्वालिटीच्या तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे.
मिले करे नहीं है, परेशान हुए हैं पूरे फुल चपने में। चलो हमारे साथ करवा कुछ ना हो।
तर म्हशी पहा मित्रांनो, बाजारामध्ये तुम्हाला अशाच क्वालिटीच्या म्हणजे सहसा मित्रांनो इथं एक लाखच्या पुढच्या रेंजच्या तुम्हाला म्हशी जास्त पाहायला भेटणार भेटतील. अरे वा. आता इथले कसे मित्रांनो, काही व्यापारी म्हशीची किंमत सांगतात तर काही सांगत नाही. आता पहा मित्रांनो, एक मोठी म्हैस आलेली बाजारामध्ये.
बोलने को होना आदमी ने समझे।
क्या कीमत है भैया? कितनी कीमत है इसकी? कीमत कितनी? दो अस्सी की. तर मित्रांनो दोन लाख ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत या मोठ्या म्हशीची, एक नंबरवालीची. हिची असेल थोडं दहा एक हजार कमी आगो परत. तर अशीच रेंज तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे मित्रांनो. हे सर्व आग्राकडचे व्यापारी आहे. आणि तिकडं पुढं मित्रांनो मंडपाकडं तुम्हाला तिकडं काही गुजरातचे काठियावाडचे व्यापारी पाहायला भेटतील. इकडे पुढं आग्राचे व्यापारी. आता मित्रांनो इथं कसं आहे, सहसा तुम्हाला अशीच रेंज पाहायला भेटणार आहे. आता इथले काही व्यापारी अं, किंमत सांगत नाही म्हशींची, त्यामुळे फक्त मी तुम्हाला बाजार दाखवतोय. मग तुम्ही कमेंट करणार की तुम्ही फक्त बाजार दाखवताय, किमती विचारत नाही. कारण की इथले जे व्यापारी मित्रांनो तिकडनं काही भावाने आणलेले असतात, तिकडं काही किंमत सांगतात, त्यामुळे त्यांची किंमत फुटते मित्रांनो. त्यामुळे ते सहसा किंमत सांगत नाही. काही व्यापारी सांगतात मित्रांनो, तर मग काहीच सांगत नाही.
चौदह लीटर दूध देगी भैंस.
चौदा लीटर दूध क्या भैया?
हाँ, झंडू पाल है, झंडू पाल.
क्या कीमत इसकी?
इसकी दो लाख.
दो लाख.
झंडू पाल है, कम ज्यादा हो सकता है भैंस में.
कम ज़्यादा हो सकता है.
हाँ.
तर मित्रांनो पहा, दोन लाख रुपये सांगायची किंमत आहे. चौदा लिटर दूध पोची म्हैस आहे. तुम्हाला पूर्ण बाजार मी फिरून दाखवून देतो अगोदर. आठ भैंस है क्या भाई अपनी? जी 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 बारा भैसा का लॉट. तर बाजार पहा मित्रांनो तुम्ही फक्त. तरी म्हैस पहा मित्रांनो फक्त तुम्ही. आता मागच्या बाजाराला पण या व्यापाऱ्यांचा व्हिडिओ बनवला होता कालूबाई, पण मी आता हे बघा पहा मित्रांनो तुम्ही. तर सरासरी मित्रांनो यांच्याकडे तुम्हाला एक बोला. हो, कोण गावचे आपण?
नाशिक. आम्ही तुम्हाला कायम बघतोय ना, सर्च करतोय ना मोबाईल.
नाशिक असं आहे का? बरोबर बरोबर.
तुम्हाला लगेच बघतोय मी.
तर मित्रांनो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहे नाशिककडचे. काय नाव आहे आपलं?
विठ्ठल सदगीर.
काही घेतल्या का म्हशी?
दोन घेतल्या, दोन घेतल्या लाखाचे घेतल्या.
दोन घेतल्या का? काय भावाने घेतल्या?
एक लाख एक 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 वीसची आहे आणि एक एक लाखाची.
बरोबर. आता इकडचा जो बाजार आहे तर रेट कसे असतात या इकडं इकडच्या बाजाराकडं?
बाजारात जशी म्हैस जशी आहे तशी वस्तू आहे.
असं आहे का? सरासरी एका लाखाच्या वरच्या राहते वरचेच का?
वरच्या वरच्या वरच्या.
बरोबर. का आपला दुधाचा व्यवसाय आहे का?
हो, दुधाची.
बरोबर, काय हरकत नाही. चला बरं. तर मित्रांनो आपण शेतकऱ्यांनाच विचारलेलं आहे. तर इकडं कसं आहे, एका लाखाच्या पुढच्या किमतीच्या जास्त तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. पूर्ण तुम्हाला आपण बाजार दाखवतोय. हा मीना बाजार आहे. परत तुम्हाला आपण जुना बाजार पण दाखवणार आहे आजचा. तर चला मग. तर मित्रांनो तुम्हाला अगोदर आपण मीना मार्केट दाखवलेलं आहे. तर आता हे पाचशे मीटर अंतरावरती मित्रांनो जुना मार्केट आहे मित्रांनो. म्हणजे धुळे म्हैस बाजारामध्ये तीन टप्प्यामध्ये बाजार भरतो. एक शेतकरी म्हैस बाजार, तिथंच लागण म्हशींचा बाजार असतो. एक मीना मार्केट आणि एक जुनं मार्केट, असे तीन चार टप्प्यामध्ये हा बाजार भरलेला असतो मित्रांनो. तर या दावणी पहा मित्रांनो आता व्यापाऱ्यांच्या इकडं या सर्व दावणीच्या म्हशी मित्रांनो. आणि इथून तुम्हाला व्यापाऱ्यांकडून आठ दहा दिवसाची काही दुधाची गॅरंटी भेटते. आता इथले काही व्यापारी तर त्यांच्या पन्नास पन्नास साठ साठ वर्षाच्या जुन्या दावणी त्यांच्या पण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. अगोदर तुम्हाला म्हशी दाखवतो मित्रांनो. आता बाजार पहा तुम्ही, इथं सर्व तुम्हाला दावणीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आता अगोदरच्या तुम्हाला दाखवले मीना मार्केटच्या.
तिकडं त्या पण दावणीच्या म्हशी मित्रांनो. पण तिथं कसं आहे प्रॉपर आता कसं आहे बाजार आज बाजार आहे मित्रांनो, जेवढ्या विकल्या तेवढ्या विकल्या लगेच परत निघतात मित्रांनो. इथं तसं नाही, इथं विकल्या पण गेल्या नाही पण विकल्या गेल्या, इथं म्हशी दावणीवरच येत असतात. नेहमी तुम्हाला इथंच पाहायला भेटणार आहे म्हशी. इतर दिवस जरी आले तरी तुम्हाला इथं म्हशी भेटणार आहे. मीना मार्केटमध्ये फक्त तुम्हाला तो बाजार जो आहे ना, बाजारच्या दिवशी तुम्हाला फुल भरलेला पाहायला दिसेल. इथं तसं नाही, इथं तुम्हाला नेहमी म्हशी पाहायला भेटणार आहे आणि दुधाची गॅरंटी भेटते मित्रांनो. इथं आता कसं आहे, काही काही जे व्यापारी त्यांच्या आठ आठ दहा दहा वर्षाच्या जुन्या दावणी. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, इकडे तर शांतता आहे जुना मार्केटमध्ये पूर्ण. कारण की मागचा बाजार मागच्या बाजारच्या तुलनेने आज या शांतता आहे. तर म्हशी पहा मित्रांनो, साजिद भाईची दावण आहे. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की नेहमी तुम्ही साजिद भाईची दावण का दाखवता, तर मित्रांनो इथं काही असे व्यापारी, आता प्रत्येक व्यापारी म्हशीची किंमत सांगत नाही, हे तुम्ही लक्षात असू द्या मित्रांनो. आता तुम्ही जरी विचारायला गेलाय ना किंमत, तर तुमच्याकडे पाहतील तरच किंमत सांगतील मित्रांनो. हा इथं असं आहे मार्केटमध्ये, एकदम सहसा किंमत विचारली ती सांगतच नाही मित्रांनो. इथं सांगतील तर मग अशी फेकाफेकी किंमत पण सांगतात. तर त्यासाठी आपण इथले कसं आहे, साजिद भाई नेहमी व्यवहार चांगला आहे, बरेचसे शेतकऱ्यांनी म्हशी घेतलेले आहे. आता कसं आहे मित्रांनो, कोणाच्या घरच्या म्हशी नसतात त्या, त्यांचा पण व्यापार आहे, ते त्यांचा अनुभवानुसार त्यासुद्धा म्हशी आणत असतात. पण कसं आता एखादी म्हैस चांगली निघाल, आता आपल्या घरचं जर राहिली मित्रांनो म्हैस तरी आपण तिची गॅरंटी घेऊ शकत नाही. आता या नऊ दहा लिटरच्या पुढच्या नऊ दहा लिटरच्या दूधच्या पुढच्या दुधाच्या म्हशी मित्रांनो, नऊ दहा लिटरच्या पुढच्या. आता इथं पहा मित्रांनो, का गिरगाईचं पहा, आता काय काय म्हणता गिरगाईवाले की आम्हाला फसवलं. तर मित्रांनो घरचं आता काही घरच्या म्हशीनी आणि ते शेवटी मित्रांनो आपलं घरचे आपण काही खाऊ वगैरे घालतो व्यवस्थित, तिचं मेडिकल दवाखाना वगैरे टाईमवर केला तर म्हैस कवर होऊन जाते. आता एखादी म्हैस आपण बाजारातून घेतली ना मित्रांनो, तर घरी आजारी पडून जाते. तर तिची जर आपण वेळेवर काळजी घेतली, वेळेवर तिला डॉक्टर दाखवला तर म्हैस लवकर कवर होते मित्रांनो, लवकर दुधावर येते. जर आपण जेवढं लेट केलं तर मग तेवढी लेट होते मित्रांनो म्हैस. आणि मग कसं आहे, आपल्याला वाटतं आपल्याला फसवणूक वगैरे झाली, तर तसं नाही. तर आता तुम्हाला पूर्ण आपण बाजार दाखवणारच आहे. सहसा आजचा आपण तुम्हाला किमती वगैरे विचारणार नाही, आपण सहसा फक्त बाजार दाखवतोय तुम्हाला. इकडं आता बघू शकता मित्रांनो तुम्ही, भरपूर व्यवहार चालू आहे आणि काहींचे व्यवहार चालू असतात, त्यामुळे आपण त्यांना किमती वगैरे विचारणार नाही. तर तुम्हाला फक्त आपण बाजार दाखवून देतोय. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त इथं या मित्रांनो. मंगळवारच्या दिवशी साजिद भाईकडे जरी आले, असं आपण म्हणत नाही त्यांचा आता व्हिडिओ दाखवतोय आपण, तुम्ही त्यांच्याच कडून घ्या, ते नाही मित्रांनो, तुम्ही कुठेही घ्या म्हशी. आपण बाजारातील एखाद्या व्यापाऱ्याचा व्हिडिओ दाखवतो, त्यामधून आता तुमच्यावरती चॉईस, तुम्हाला कोणाकडून घ्यायचे.
आता मी ज्या एखाद्या शेतकरीला म्हैस घेऊन देतो मित्रांनो माझ्या ओळखीमध्ये, तर तिथं कसं आहे माहिती आहे का, आता मी स्वतः रा असतो ना, तर रा मी स्वतः राहिल्यामुळं ते व्यापारी सुद्धा चांगलीच म्हैस देतो मित्रांनो.
आओ साहेब का.
विषय असा आहे. आणि तुम्ही गेले मित्रांनो लांबचे, जर तुम्ही सांगितलं आम्ही एवढ्या लांबचे आलेलो आहे, तर ते काय वेळेस ना कसं आहे व्यापारी समजून घेतो, आ इथून घेतलं तर परत काही येणार नाही इकडं. तर त्यानुसार मित्रांनो व्यवस्थित म्हैस चेक करून घ्या. बाजार खूप मोठा आहे. आता एवढा तीन चार टप्प्याचा बाजार, इथं नेहमी तुम्हाला पाच सहा हजार म्हशी दर मंगळवारी तुम्हाला पाहायला भेटणार. आता या म्हशी पहा मित्रांनो, म्हशींची हाईट पहा, क्वालिटी पहा. महाराष्ट्रातील एकमेव असा बाजार आहे मित्रांनो की नव्वद टक्केपेक्षा तुम्हाला फक्त या बाजारामध्ये जास्त जाफराबाद जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.